गेले आणि म्हणून या गाळलेल्या वातावरणामधून गरम होण्याची वेळ आता आलेली आहे सुरुवातीला नेहमीप्रमाणे सगळे जर हात वरती करायचे परिषदेच्या महायुतीच्या या प्रचाराच्या सभेला आपल्यामध्ये लोकर उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून दिलेले सर्वसामान्य जनतेचे आमदार माननीय अमोल भाऊ व्यासपीठावरील माननीय श्री देशमुख सर माननीय श्री संतोषरावजी रोम माननीय श्री रामभाऊजी राहाणे माननीय श्री श्रीरामजी गणकुले माननीय श्री विठ्ठलरावजी घोरपडे माननीय श्री आशिषजी शेळके माननीय श्री कैलासरावजी कासाळ माननीय दादाभाऊजी हो गुंजाळ माननीय श्री रमेशरावजी हो काळे माननीय रोहितजी चौधरी माननीय दिनेशजी मान व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे उमेदवार आणि एक नगर अध्यक्षाच्या आमच्या कटारताई उपस्थित असलेले समोर बसलेले तमाम या महायुतीला या संगमनेरमध्ये पहिल्यांदी संधी देणारे माझे सर्व नागरिक कार्यकर्ते युवक मित्र उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पत्रकार महायुतीचे पदाधिकारी मतदार बंधू आणि भगिनी ही जागा माझी जागा <स्थाथा> या जागेवर आल्यानंतर वाईट <स्था> मी स्टेजवर येताना मी नेहमी हा टेन्शन मध्ये असतो की आता काय बोलायचं परिवर्तनाचा इतिहास लिहायला तुम्ही सगळ्या लोकांनी सुरुवात केली आणि जो परिवर्तनाचा इतिहास तुम्ही आपल्या हाताने लिहिला तो तेव्हा आपण सुरुवात केली आणि दोन तारखेला त्या परिवर्तनाची समाप्ती देखील आपण या संगमनेर नगर परिषदेमध्ये महायुतीची सत्ता आणून केल्यावरच थांबणार आहोत हा संकल्प आपल्याला या जमिनीतून गणपुरे साहेब भाषण ऐकलो आज आता आज ते बोल आणि मी ते मी त्यांना कधी भेटलो की मी त्यांना म्हणतो गणपुरे साहेब आता तुम्ही तुमचं अधिक आयुष्य जे संगमनेरच्या मुद्द्यांवर मांडलं तुम्ही एक पुस्तक लिहायला सुरू करा आणि त्या पुस्तकाचं शीर्षक असेल माझ्या जीवनातला खडतर प्रवास कारण की मध्ये जर खरंच विकास करायचा असेल मी आमदार अमोल खताळ नाही म्हटलो आपल्याला सगळीकडे जायची गरज नाही गणपुले साहेबांनी तीन महिन्यामध्ये पुस्तक लिहायचं आणि त्या पुस्तकामध्ये मांडलेले प्रश्न जरी सोडवले तरी आपली महायुतीची सत्ता पूर्ण पन्नास वर्ष या संगमनेर शहरामध्ये राहील एवढा अभ्यास त्या गणपती साहेबांचा सा। पण ते प्रश्न मांडत गेले आपण भाषण ऐकत गेलो भाषण ऐकून आपण आपल्या घरी निघून गेलो पण काही बदल घडला नाही याची सुरुवात आज संगमनेर मध्ये झाली आणि नि संगमनेर मध्ये आता मी आलो नाही तर बऱ्याचशा चर्चा सुरू झाल्या स्वाभाविक आहे काहीतरी चर्चा पण झाली पाहिजे निवडणूक असली चर्चा झाली नाही तुझ्या निवडणुकीला मजा नाही काही लोक म्हटले की कोण कोणची आलेली लोक आहे सेवा समिती आली सेवा समिती आली काही लोक म्हणले की हे लोक उभे राहून अपक्ष उभे राहिलेले आहेत यांना मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शब्द दिलाय असं म्हणून तुझे असे इथं येत नाही मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की यांच्यापैकी एकही जण आमच्याकडे येणार नाही ना या बाबतीत कुठलीही काळजी करायचं काही कारण हे राजकारणामध्ये चर्चा करणारे लोक यांचेच आहेत ये चेस मामा अस्तील, ये कर्मचारी अस्तील। अरे महनुल मारा ये एक सांग ना है कि मामा भांजे कर्मचारी फौज़ तो तेरी सारी है, मामा भांजे कर्मचारी फौज़ तो तेरी सारी है। इस टेस्ट पे बैठे मेरे 31 अब भी तुझ पे भारी है। ये हमको तो उम्मीदवार, ये सर्वसाधारण ने घर को उम्मीदवार। या सर्वसामान्य उमेदवारांमध्ये ती ताकद आहे या मध्ये विकास करायची या सर्वसामान्य उमेदवारांमध्ये ताकद आहे गोर गरिबांचे प्रश्न जाणून त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करायची आणि म्हणून या उडालेल्या अफवा या अत्यंत खोटा याच्यामध्ये कुठलाही सत्य नाही आणि म्हणून आपण पूर्ण विश्वासाने पूर्ण ताकदीने या महायुतीच्या पाठीमागत खंबीरपणे उभं राहायचंय आणि आमच्या या एकतीसच्या एकतीस उमेदवारांना निवडून देऊन या शहराचा विकास सुरू करायचा मग आज प्रसिद्ध आमच्या गुन्हे माण म्हणतात दोन मिनिटात एकनाथ शिंदे साहेब पोचत दोन मिनिटात एकनाथ साहेब पोचत आहेत साहेब थकून गेल भाई थकून गेल आशिष थकला आमदारही थकले आणि मग मला उभं केलं म्हणे ते येऊ पर्यंत तुमची बॅटिंग चालू दे आता आपण टेस्ट मॅच खेळणार नाही आपल्या ट्वेंटी ट्वेंटी चा काम पाच मिनिटात फटके बार मी मोकळ होतो तुम्ही जर मला टेस्ट खेळायला लावली तर मग या भाषणाची मजा सांगतो आता अरे बाबा हे आता आले इथं आले जवळ येते दिसले गाडी दिसायला लागली सायरन बाजला हे सगळे आयुष्य झाले चाळीस वर्ष आम्ही हेच सांगितलंय दिवा दिसला सायरन वाजले हेलिकॉप्टर उडले आता लोक काय चाळीस वर्ष बोलून तर मी माझा प्रयत्न करेल जेवढं खेळतायचं तेवढं सगळी जबाबदारी माझ्यावर नका तुम्ही मला म्हटले मी अर्धा तास बॅटिंग करू तुम्ही वीस मिनिटात उरकून घेत मला जास्त बोलायचं आता बोलायचं कमी काम जास्त करायचं पण तरी सुद्धा तरी सुद्धा चलो। आनी, मी आता सकाळी स्वर्गीय पिठर साहेबांच्या वर्ष श्राद्धाला चाललो होतो आणि मी जेव्हा जात होतो मला बोर्ड दिसला त्याच्यावर शिवो होता शिव मी म्हंटल मला माहित नाही आता काय चाललंय काय मी विचारलं बाबा हे काय शिवो बोर्ड काय लावला ते म्हणले साहेब आता हे यांच्या मतदारांच्या उमेदवारांचं चिन्ह आहे म्हटलं मागच्या वेळेस आलो बिबटे पाहिले शहरामध्ये येतो डुकर पाहतो परत शहराच्या आतमध्ये गेलो तर मोकळे पिसळले कुत्रे पाहतो आणि आता फक्त एवढंच मला पाहायचं राहिलं होतं की सिंह पण आज मी पाहून घेतला हा प्रश्न पडला की आज शिव शोधला हा प्रश्न पडला की यांना शिव आणावा का लागला तुम्हाला लक्षातच आलं नाही ज्यांना हा गैरसमज होता की टायगर के लिए सर्व की जरूरत है, पण दुर्दैवाने दुर्दैवाने जर तुम्ही गुगलमध्ये आता पण मोबाईल उघडून सर्च मारला टायगर वर्सेस लायन तुम्ही कोणत्याही मोबाईल ऍपवर सर्च मारला वाघविरुद्ध शिंवाच्या लढाईमध्ये वाघच चिंततो आणि वाघच चिंकणार हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला मी इथं आलो नाही मला फोन यायला सुरू झालो दोन तारखेला मी इथं आलो नाही लोकांनी फोन करायचे सुरू झालं लोक म्हणतात दादा इथं तुम्ही कधी येणार लोक म्हणलं दादा तुमची सेटिंग झाली का तुम्ही मॅरेज झाले का अरे या अरेला मॅरेज करणाऱ्या लोकांच्या अपेक्षा मी रोजून भाषण केलं पाहिजे अरे मी सुजय कपिल शर्मा मी रोज आपल्या सेवन आहे आपण विधानसभेमध्ये भाषण केल्याचं काम करायची जबाबदारी आपली आठ महिने महिन्यामध्ये ते काम आपण मार्गी लावले ते चाळीस वर्षामध्ये पूर्ण झाले नव्हते आठ महिन्यामध्ये मंत्रालयामध्ये बसून माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगितलं साहेब आपण लोकांना शब्द दिलाय लोकांनी अमोल आमदार केले आणि हा शब्द पूर्ण आपल्याला करावा हो लागेल आठ महिन्यामध्ये भोजापूर चारी केला संगमने विकास रथामध्ये आपण रस्त्यांचे काम सुरू केले आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो अमोल खतार हा फक्त चेहरा आहे जेव्हा आपण समजा हे मर्चंट बँकेची बिल्डिंग पाहिजे ही मर्चंट बँकेची बिल्डिंग आमच्या मालपणी साहेबांनी एकदम भारी बांधली तर ही बिल्डिंग जी आहे ती अमोल खतार आहे पण ही बिल्डिंग उभी ज्या फाउंडेशन वर आहे ते फाउंडेशन सुजय विखे पाटील आहे कारण की जेव्हा सुजय विखे पाटील फाउंडेशन असेल तरी बिल्डिंग कधी हलू शकत नाही आणि म्हणून मी आमोल पण तो जेव्हा या ठिकाणी अरे अजून भरपूर साहित्य राजा विखे सारखं फाउंडेशन आहे तर अमोल खटारची बिल्डिंग कधीही सुजे विकेट पडू देणार नाही ही या फाउंडेशनची जबाबदारी आम्ही सख्य पंच करणारे लोक हो नाही आहोत मी मधल्या काळात भाषणच टाळायचं हल्ली काय झालंय काय बोललं कर लगेच टोलिंग सुरू होत एक वाक्य पकडायचं दिवसभर वाजवत राहायचं म्हटलं आपण घेण्या देण्याचं कोणी उठून माझ्या मागे लागलं विन्यावाशाला गेलो ते बाजा मागे लागले श्रीरामपूरला गेलो ते बाजे माग लागले कोपरगाव लागले करायचं म्हटलं आपण शांत शांत बसू बसलो लोक गडबड करायला लागले ते म्हणजे आणि म्हणून मग मी या ठिकाणी विचार केला की आपण ही सभा घेऊन जनसामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आज इथं एकत्रित आलेलो आहोत आणि हे स्वप्न जे जनतेने अमोल करून अपेक्षा ठरलेली असेल जे स्वप्न या एकतीस लोकांकडून जनतेने पाहिलेले आहे ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी ही या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महायुती सरकार पालकमंत्री आणि डॉक्टर सुजय विखे पाटलाचे आहे आणि म्हणून आज हे उमेदवार जाताना आश्वासना दिला सोपं आहे वन पॉईंट झिरो टू पॉईंट झिरो थ्री पॉईंट झिरो फोर पॉईंट झिरो सेव्हन पॉईंट झिरो सगळं झाले त्याच्यावर मी काय बोलत नाही त्याच्यावर आंबोलाही बोललोय बाकी सगळे बोलले पण आज समोरचा प्रचार जर आपण मुद्दे पाहिले तर त्यांचं असं मत पडलं की जे काही संगमनेर मध्ये घडत हे सगळं मागच्या आठ महिन्यामध्ये झालं ड्रग्जचा विषय असेल आठ महिन्यामध्ये झाला रेल्वेचा विषय असेल तोही आठ महिन्यामध्ये झाला लोकांना प्यायला पाणी मिळत नाही ते आठ महिन्यामध्ये झालं स्विमिंग पूलच्या टाकीमध्ये पाणी नाही ते पण आठ महिन्यामध्ये झालं शहरामध्ये प्रत्येक गल्ल्यामध्ये कसळलेले कुत्रे फिरतायत तेही आठ महिन्यामध्ये जे संगमनेरचं स्वर्ग हे स्वर्ग जर पाहायचं ठरलं तर यांच्या दृष्टिकोनातून संगमनेर स्वर्ग कसं आहे इथं जसं स्वर्गामध्ये मोठे मोठे डोंगर असतात तसे संगमनेरमध्ये कचऱ्याचे डोंगर आहेत जसं स्वर्गामध्ये नद्या वाहतात तर मोकळ्या मोकळ्या गटारी वाहतात जसं संगमनेर मध्ये पक्षी आणि सशी असतात इथं गल्ली गल्ली गल्लीमध्ये डुकरे आणि कुत्रे <laughs> आणि हे सोडवलेलं संगमनेर हे निर्माण केलेलं संगमनेर आपल्याला पत्र या संगमनेरला आज विकासाच्या दृष्टिकोनातून हो महायुती सरकारच्या वतीने आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला विश्वास आहे की व्यास हे व्यासपीठावर बसलेले एकतीस उमेदवार हे फक्त चेहरे आहेत पण या चेहऱ्या मागे दडलेला आहे संगमनेरचा विकास या चेहऱ्या मागे दडलेला आहे संगमनेरच्या माता भगिनीचे प्रश्न या चेहरा मागे दडलेला आहे या संगमनेर शहराच्या युवकांना रोजगार या चेहऱ्या मागे दडलेला आहे संगमनेर शहरामध्ये चोवीस तास स्वच्छ पिण्याचं पाणी या चेहऱ्या मागे दडलेलं आहे संगमनेर मध्ये पूर्ण गटरमुक्त संगमनेर या चेहऱ्यां जडलेला आहे स्वच्छ आणि सुंदर संगम मला विश्वास आहे की या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्व आणि सर्वांच्या आशीर्वादाने या येणाऱ्या कालावधीमध्ये देखील आठ महिने तुम्ही आम्हाला संधी दिली आम्ही सगळं चित्र बदलून टाकलं अजून तर चार वर्ष बाकी आहे या चार वर्षामध्ये आम्ही काय करू शकतो हे तुम्हालाही माहिती या संगम जनतेलाही माहिती जसा विश्वास विधानसभेला ठेवला जसा एक सर्वसामान्य माणूस तुम्ही आमदार केला तसाच एक सर्वसामान्य माणूस या माहिती मधला तुम्ही संगमनेरचा नगराध्यक्ष करून पहा मी तुम्हाला विश्वास व्यक्त करतो की हे नगराध्यक्ष कटा काही नाहीत हे नगराध्यक्ष आहे आणि सुदैविकय नगराध्यक्ष म्हणून अमोल कटाच्या बरोबर या शहराचा विकास करण्यासाठी काम करणार आता परत ट्रोलिंग सुरू होईल <laughs> राष्ट्रजेविक यांच सगळं लोणी येऊन चालतंय यांचं चालतंय यांचं चालतंय हे दुर्दैव आहे या चाळीस वर्षानंतर देखील यांच्याकडं फक्त आणि फक्त अमोल खटाळवर टीका करण्यास पेक्षा दुसरं काही नाही यांच्यामध्ये हिंमत असेल तर यांनी सांगाव की चाळीस वर्ष यांनी संगमने यांच्यामध्ये हिंमत असेल तर आज आमच्या व्यासपीठावरून होणाऱ्या प्रत्येक आरोपाला हे उत्तर देऊ शकत का नाही यांच्यामध्ये असेल तर संगमनेर संगमनेर काय शकतो पण आज ह्या मुद्द्यांवर चर्चा करता फक्त आणि फक्त अमोल खटावर टीका माझ्यावर टीका सरकारवर टीका आमच्यावर टीका एवढंच काम यांनी करायचा प्रयत्न केला पण मला पूर्ण विश्वास आहे की जनता यांना येणाऱ्या दोन तारखेला मतदानाच्या माध्यमातून मत महायुतीचं हे सरकार आणि या सरकारच्या कामावरचा विश्वास मतरूपी दोन तारखेला आमच्या व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या उमेदवारांना दिल्याशिवाय राहणार नाही आज आपण सर्व या ठिकाणी आलात ते बाबा किती बोलायचं करायचं एवढं वेळ अरे माझी पण हे बाबा बरं काय काय कशी अरे काय आपण एवढ्यावर वेळ कधी खेळलोच नाही पाच मिनिटामध्ये आपण कार्यक्रम लावणारे लोक तीस मिनिटा पर्यंत लावला कसं व्हायचं एवढा वेळ आज या सभापे निवडणुकी व्यक्तिगत आरोप मला करायचे नाही चिखलफेक मला करायची नाही कारण की व्यक्तिगत आरोपांमध्ये या संगमनेरचं भविष्य उज्ज्वल होऊ शकत नाही आणि माझी म्हणून सगळ्यांना विनंती की या विनंतीगत चिखलफेकापेक्षा आपल्याला आज हे सगळे जे वातावरण मागच्या आठ महिन्यामध्ये पाहायला मिळालं प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण प्रत्येक गोष्टीमध्ये टीका प्रत्येक गोष्टीमध्ये मोर्चे प्रत्येक गोष्टीमध्ये मारामारी हे संगमनेर करण्यासाठी आपण परिवर्तन केलं नाही आपण हे संयम ठेवला पाहिजे संयम ठेवला पाहिजे की जनतेने हे परिवर्तन विकासासाठी केलं शांतीसाठी केलं आणि ही शांती टिकून धरायचं काम आपल्या सगळ्यांचं आहे आपण कुठल्याही मुद्द्यावर आकाश न बाळगता आक्रोश न व्यक्त करता शांततेत आपल्याला या निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीचं सरकारच्या माध्यमातून संगमनेर नगर परिषदेची सत्ता आपल्याला आणायची आहे हा भाग वेगळा आहे की प्रदीर्घ काळ भाषण झाल्यावर लोकही वैतागतात गेले कित्ये माझ्यापासून भाषण चालू आहे शिंदे साहेब पण येत आहेत पण आज जेव्हा शिंदे साहेब येतील शिंदे साहेब काहीतरी सांगण्यासाठी येतात शिंदे साहेब आपल्याला आश्वासन देण्यासाठी येत आहेत की जर संगमने नगर परिषदेचा विकास करायचा असेल तर नगर विकास मंत्री आपल्या बरोबर आहे आणि म्हणून माझ्या सगळ्या उमेदवारांना विनंती आहे की आपण जेव्हा मतदान मागायला जाल हे मतदान मागत असताना आश्वासन फक्त मर्यादित काही काही लोक नवे असतात ते आश्वासन देऊन टाक कोणी म्हणत मी हे करल कोणी म्हणतोय तू काळजी करू नको मी हे देईल एक जण म्हटलं तुम्ही काळजी करू नका आपण संगम झाला विमानतळ आणू कोणी म्हणतोय मी रेल्वे आणू माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे तुम्ही काहीच आश्वासन देऊ नका तुम्हाला जेव्हा जनता विचारते की तुम्ही आमचा विकास कसा करता आम्ही तुम्हाला मतदान का टाकायचं तर आपलं एकच वाक्य पाहिजे की केंद्रामध्ये आमचं सरकार आहे राज्यामध्ये आमचं सरकार आहे पालकमंत्री आमचा आहे आमदार आमचा आहे आणि म्हणून संगमनेरचा विकास आम्हीच करू शकतो एवढंच वाक्य म्हणून आपल्याला मतदान मागायचं ही वास्तविकता आहे या सत्तेच्या माध्यमातून जेव्हा वर पासून गल्लीपर्यंत दिल्ली गल्लीपर्यंत गल्ली पर्यंत सत्ता जर माहितीची असेल तर संगमनेचा विकास फक्त माहिती करू शकते आज समोर असलेले उभे असलेले उमेदवार फक्त आश्वासन देऊ शकतात पण आश्वासनाच्या आधारावर राजकारण केलं जाऊ शकत नाही आश्वासनाच्या आधारावर विकास होऊ शकत नाही आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना हात म्हणून विनंती आहे की या ठिकाणी उभे असलेले हे एकतीस उमेदवारांना आपण विजयी कराल आणि हे जे काही सिंहकडून आलाय त्या शिवला परत एकदा आपल्याला बंद करून

मागणीचं यांनीच्या शंभर टक्के शंभर टक्के हे मी पाझी खासदार माझ्याकडे पद नाही हे बसले तर आमदार ता। येणारे आहेत मंत्री मी नुसतं बाप्पासाठी आलो आपलं काय पण तरी सुद्धा माझी काम कुठं मार्गी लावेल हा शब्द तुला आहे हे फार टेन्शनच कामच करा मला फार दुःख झालं मी जेव्हा पडलो आणि मी ते विसरूनही गेलो तुम्हाला माहिती आहे गाठ पण फोन करून देतो जेव्हा आपण एखाद्या लग्नाला जातो एखाद्या जा कार्यक्रमाला जातो मी इतक्या वेळेस त्या अँकरला म्हणतो आत्ताच माझी खासदार विखे आलेच खायला म्हणतोय डॉक्टर म्हण सुविखे म्हण जी गोष्ट मी विसरून गेलो ती परत काट म्हणतो आणि म्हणून आज लग्नाचं एकदम ती जोरात होती आणि त्यामुळे म्हणून मला परत आठवणारी माझी म्हणून तुला म्हणतो पण हे सगळे लोक आपलेच आहेत तुमचं काम मार्गी लागेल पण आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपण जो विश्वास अमोलवर ठेवला तो विश्वास माझ्यावर ठेवला त्या विश्वासाचा आधार घेत आपण या संगमनेचा विकास मिळून करूया आणि म्हणून शेवट अरे नाही रे बाबा माझी टीआरपी संपूर्ण जाईल आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण शिंदे साहेब पर्यंत थांबायच अजून एखादा देशमुख सर नाही <स्थीविति> देशमुख सर आहे जाऊ द्या तर आपण आपल्या या भाषणाचा समोर एका शेर निघ आता ते बराच काळ गेला पण तरी सुद्धा आल्यानंतर अपेक्षा भंग व्हायला नको म्हणून बसल्या बसल्या काहीतरी तयार करायचा प्रयत्न मी केलेला आहे की हम बदलने बदलणे ने एका चेहरा आहे हम है बदलने बदलणे ने एका चेहरा आहे और उन्होंने किया सिर्फ भ्रष्टाचार जो बहुत ही गहरा है हम आए हैं बदलने संगम नेर का चेहरा है उन्होंने किया है सिर्फ भ्रष्टाचार जो बहुत ही गहरा है संगम विकसित यही हमारा नारा है संगम नेर अब होगा विकसित यही हमारा नारा है लेके आए हैं शिव कहीं से सोच के ये जंगल का राजा है लेके ये आए हैं शिव कहीं से सोच के ये जंगल का राजा है शायद ये भूल गए है कि टाइगर अभी टाइगर अभी जय हिंद जय महाराष्ट्र जय सिरा.